राज्याचे गृहराज्यमंत्री yogesh kadam सावली बारवरून चांगलेच अडचणीत आले होते. विरोधकांकडून राजीनाम्यासाठी जोर वाढत असतानाच कदम कुटुंबियांनी बचावात्मक पवित्रा घेतला असं सुद्धा पाहायला मिळालं. ऑर्केस्ट्राचा परवाना आता कदम कुटुंबियांनी परत केलेला आहे आणि त्यामुळे yogesh kadam यांच्यावरील कारवाईची कुऱ्हाड आता टळल्याचं बोललं जात आहे. पाहूयात.
राजकीय दबावाखाली पोलीस आहेत आणि म्हणून यांच्यावरती मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब कारवाई करावी.
आत्ता तरी दुसरा कुठलाही बदल या ठिकाणी होईल अशी चर्चा नाही.
सावली बारवरून अडचणीत आलेल्या गृहराज्यमंत्री योगेश कदमांवरील टेन्शन दूर झालंय, कारण आता तरी कोणताही बदल होणार नसल्याचं मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी स्पष्ट केलंय. उबाठाच्या नेत्यांनी 2 दिवसांपूर्वी राज्यपालांची भेट घेत योगेश कदमांवर कारवाईची मागणी केली होती. तर आमदार अनिल परबांनीही सावली बार प्रकरणी समतानगर पोलिसांची भेट घेतली.
मुख्यमंत्र्यांनी अजूनही वेळ गेलेली नाही. मुख्यमंत्र्यांकडे मी सगळे पुरावे दिलेत. काल देखील मी काय कारवाई केली, याच्यापूर्वी देखील 3 वेळा छापे पडलेत. परवाना धारकावरती कुठली कारवाई झालेली नाही. बाकीच्या वेळेला ज्या वेळेला अशा प्रकारची डान्स बारवरती रेड पडते त्यावेळेला परवाना धारकावर पण कारवाई होते. ही कारवाई यांच्यावर का होत नाही? राजकीय दबावाखाली पोलीस आहेत आणि म्हणून यांच्यावरती मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब कारवाई करावी, यांचा राजीनामा घ्यावा.
हो, अजून असा बदल होऊ शकतो का? कारण शिंदे गटातल्या मंत्र्यांवर देखील नाराजी आहे.
आत्ता तरी दुसरा कुठलाही बदल या ठिकाणी होईल अशी चर्चा नाही.
कांदिवली परिसरात कदम कुटुंबियांच्या मालकीचा सावली नावाचा बार आहे. मे महिन्यात या बारवर पोलिसांनी धाड टाकत 22 बारबाला, 22 ग्राहक आणि 4 कर्मचाऱ्यांवर कारवाई केली. त्यामुळे गृहराज्यमंत्री योगेश कदमांवर राजीनाम्यासाठी दबाव वाढलाय. त्या पार्श्वभूमीवर डॅमेज कंट्रोलसाठी ऑर्केस्ट्राची मान्यता रद्द करण्यात आली आहे. यावरून काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी खोचक पोस्ट करत निशाणा साधलाय. करून करून भागले, आता देवपूजेला लागले. राज्याचे गृहराज्यमंत्री आईच्या नावावर डान्स बार चालवतात हे उघड झाल्यावर नाही म्हणतात आणि हळूच डान्स बारचा ऑर्केस्ट्रा परवाना परत करतात. अशा गृहराज्यमंत्र्यांकडून कायदा व सुव्यवस्था काय राखली जाईल, जे स्वतःच कायदा सुव्यवस्था पाळत नाही? डान्स बार व्यवसाय करणाऱ्यांवर यांचा काय धाक राहणार? या गृहराज्यमंत्र्यांचं लायसन्स रद्द केलं म्हणजे क्लीन चिट मिळाली. मंत्रिपदावर राहून त्यांनी पदाचा अपमान केला आहे, त्यामुळे गृहराज्यमंत्री कदम यांचा राजीनामा झालाच पाहिजे.
आज खोटे नाटे आरोप करून योगेश्वर खोटे नाटे आरोप, योगेश हा काम करणारा कार्यकर्ता आहे, या ठिकाणी खेडचा विकास करणारा कार्यकर्ता आहे. एक आदर्श आमदार म्हणून तुम्हाला योगेश आपल्याला आमदार म्हणून मिळालेला आहे. दरोडेखोर जर दुसऱ्याला चोर म्हणायला लागले तर कसं व्हायचं? कफन चोर, डांबर चोर, खिचडी चोर, मिठीतला गाळ चोर.
मग पोलीस काय करतात आता? चांगले घाण शब्द कॅमेरावर बोलता येत नाही, पण जखमारी काय करतात पोलीस, हा माझा प्रश्न आहे. का कारवाई केली नाही त्यांनी? त्यांनी ऑर्केस्ट्राचा परवाना वापस करण्यात त्या हॉटेलला सील लावायला पाहिजे पोलिसांनी. मालक कोण आहे त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. उलट हे सरकार तर संरक्षण देतं, काय गोष्टी करताय सरकार? मला वाटतं यांच्यावरही तीव्र नाराजी व्यक्त करा आणि संपवून टाका. आता कोणी आरोपी आले की त्याच्यावर पोलिसांनी तीव्र नाराजी व्यक्त करायची आणि जा म्हणायचं घरी, असं येणाऱ्या काळात करावं लागेल या महाराष्ट्रात असं दिसतंय.
सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी गेल्या आठवड्यात सावली बारला भेट दिली होती. तसंच पोलीस स्टेशन गाठत बारवरील कारवाईची माहिती घेतली. आता या प्रकरणावरून योगेश कदमांविरोधात दमानिया कोर्टाचा दरवाजा ठोठावणार आहेत.
योगेश कदमांविरुद्ध माझ्याकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात पुरावे आलेत, पण त्याचं पेपर वर्क मी करते, कारण आतापर्यंत 39 डिफेमेशन केसेस माझ्यावर आहेत. आता त्या आकडा वाढू नये म्हणून सिस्टमॅटिकली मी जे करून ते मी न्यायालयापुढे सादर करणार आहे की असा गृहमंत्री महाराष्ट्राला हवा की नको ते आता लोकांनी ठरवावं.
ते ऑलरेडी बार त्यांनी बंद केलेलं आहे आणि ते बार तुमच्या अधिवेशनाच्या आधीच त्यांचं बंद केलेलं होतं आणि तिथे मला वाटतं दुसरा व्यवसाय उद्योग सुद्धा त्यांचा आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की खरे प्रश्न कोणते आहेत मला सांगा. खरे प्रश्न शेतमजुरांचे, खरे प्रश्न गरिबांचं आरक्षण लुटण्याचे किंवा गरिबांचं आरक्षण मारण्याचे. त्यामुळे या सगळ्या ज्या क्षुल्लक क्षुल्लक गोष्टी आहेत या गोष्टींना महाराष्ट्रात म्हणजे झुलवत ठेवायचं हेच विरोधकांना सुद्धा वाटतं असं मला म्हणायचं.
eknath shinde यांच्या पक्षाचे 7 खासदार असल्यानं ते भाजपच्या महत्वाचे आहेत. त्यामुळेच गृहराज्यमंत्री योगेश कदमांचा राजीनामा घेणं सोपं नाही. त्यामुळे तुर्तास तरी योगेश कदमांवरील कारवाई टळल्याचं बोललं जात आहे. Bureau report, Pudhari news.